श्री स्वामी समर्थ. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सर्वांना मंगळवारी आपल्याला कोणती सेवा करायची आहे याबद्दल थोडंसं सांगणार आहे. तर मंगळवारी हा उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील संकटे एकदम दूर तर नाही होणार, पण किमान त्याची जे म्हणतो ना आपण औषधाची मात्रा ही कमी कमी, जसं जसं आपण औषध घेत जातो तसं तसं आपला आजार पण हे कमी कमी होत जातं, दूर होत जातं. त्या प्रमाणात आपण काही सेवा केल्यानंतर आपल्या आयुष्यातील काही अडचणींची मात्रा ही कमी कमी स्वरूपात हो होण्यास मदत होते आपल्याला. तर माणसाच्या आयुष्यात भरपूर समस्या आहेत आणि अशी साधारण गोष्ट आहे की पण अनेकदा उपाय करूनही समस्या अडचणी दूर होत नाहीत आणि त्याच्यामुळं आपल्याला टेन्शन येतं. मग अशा वेळी आपण काय करायचं आहे तर प्रत्येक प्रत्येक विभागात, गावात, शहरात, प्रत्येक ठिकाणी संकटमोचन हनुमानाचं मंदिर हे कुठे ना कुठे आहेच आहे आपल्या आजूबाजूला. तर आपण काय करायचं आहे, अशा वेळी आपण संकटमोचन हनुमान यां यांची मंगळवारी हनुमानाची आपण पूजा करायची. आपण म्हणजे आपल्या घरातल्या पुरुष मंडळींनी, कारण मंगळवार हा हनुमानाला समर्पित आहे. आणि आणि त्याचप्रमाणे आपल्याला मंगळवारी हनुमाना हनुमान चालिसाचे पण पठण करायचे आहे आणि त्यामुळे काय होतील, सर्व संकट आणि दुःख दूर होतात. जेव्हा आपल्याला जेव्हा जेव्हा आपल्याला भीती वाटते बघा, तेव्हा आपण हनुमान चालिसा चं पठण करतो आणि त्या दिवशी आपल्याला एक मंत्र मंत्राचा जप करायचा आहे मंगळवारी, म्हणजे आज ओम क्र क्रा क्रा सह भौमाय नमः. परत एकदा सांगते, ओम क्र क्रा क्रा सह भौमाय नमः या मंत्राचा जप मंगळवारी आपल्याला करायचा आहे. यामुळे आपल्या अवतीभोवतीची जी काही अडचण आहे किंवा म्हणजे म्हणतो ना आपण बाधा वगैरे, तर या गोष्टीही कमी होतील. मंगळवारी हनुमानाला आपल्याला अकरा पिंपळाची पानं अर्पण करायची आहेत आणि मोहरी आणि चमेलीच्या तेलाच्या दिव्याचं तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे आज तुम्ही शक्य होता होईल हनुमान चालिसाचे पठण करावे आणि ओम क्र क्रा क्रा सह भौमाय नमः या मंत्राचा जपही तुम्हाला करायचा आहे. आणि आज परत एकदा सांगते, नारळही तुम्हाला फोडायचा आहे हनुमानाच्या मंदिरामध्ये आणि म हनुमानाच्या मंदिरामध्ये मोहरी आणि चमेलीच्या तेलाचा दिवाही लावायचा आहे. अकरा पिंपळाची पाने देखील अर्पण करायची आहेत. तर मला फक्त एवढं सांगायचं होतं. त्याबद्दल श्री स्वामी समर्थ.